नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार बावीस याबाबत एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. पोलीस भरतीचा अंतिम दिनांक वाढवण्यात आलेला असून तुम्ही पंधरा डिसेंबरपर्यंत अर्ज आता भरू शकता. तर काही विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेला आहे, पण त्यांना हा जो अर्ज कॅन्सल करायचा आहे, म्हणजे त्यांच्या अर्जामध्ये काही चुकीची माहिती भरल्या गेली असेल किंवा त्यांनी या ठिकाणचा अर्ज भरायचा नसून दुसऱ्या ठिकाणी अर्ज भरायचा असेल, पण आता त्यांना जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज त्यांना कॅन्सल करायचा आहे. तो हा अर्ज तुम्ही कशा प्रकारे कॅन्सल करू शकता ते संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. तर पहा, तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो अप्लिकेशन फॉर्म आहे तो पूर्णपणे ओपन होईल जाईल. ठीक आहे, तुम्ही यामध्ये पाहू शकता कॅन्सल अप्लिकेशन. ठीक आहे, असं कॅन्सल अप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही पाहू शकता कॅन्सल अप्लिकेशन. तर या कॅन्सलवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही बघू शकता आवेदन अर्ज रद्द करण्यासाठी टोकन क्रमांकाची नोंद करावी. तर या ठिकाणी तुम्हाला टोकन क्रमांक टाकावा लागेल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला टोकन क्रमांक मागेल, त्या ठिकाणी टोकन क्रमांक टाकायचा. नंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकावा लागेल. ह्या कॅप्चा टाकायचा, तुम्ही कॅप्चा दिलेला आहे या ठिकाणी आणि गेट ओ टी पीवर क्लिक करायचं. तुम्ही जो मोबाईल नंबर ॲड केलेला होता त्यावर तुम्हाला ओ टी पी प्राप्त होईल. ठीक आहे, इथे तुमचा ओ टी पी येईल, ओ टी पीची नोंद या ठिकाणी करायची आणि शेरा शेरामध्ये तुम्हाला द्यावं लागेल की तुम्ही हा अर्ज का कॅन्सल करत आहे. तर ठीक आहे, शेरामध्ये तुम्ही कोणती पण माहिती टाकू शकता. समजा या ठिकाणी टाकलेला आहे रॉंग इन्फॉर्मेशन फिलिंग. ठीक आहे, म्हणजे बा आम्ही चुकीची माहिती भरली म्हणून हा अर्ज कॅन्सल करत आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी कारण दाखवावं लागेल. ओ टी पी या ठिकाणी ॲड करायचा. या ठिकाणी तुम्हाला शेरा म्हणजे काहीतरी कारण सांगावं लागेल अर्ज कॅन्सल करण्यासाठी आणि या ठिकाणी कॅप्चा टाकावा लागेल आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुमचा अर्ज त्या ठिकाणी कॅन्सल केला जाईल. तर तुम्हाला आता समजलं असेल की तुम्हाला जर पोलीस भरतीचा अर्ज कॅन्सल करायचा असेल तुम्ही कशा प्रकारे करू शकता. पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही अर्ज कॅन्सल कराल तर तुम्हाला परीक्षा शुल्क हे वापस मिळणार नाही आहे. ठीक आहे, तुमचा अर्ज त्या ठिकाणी कॅन्सल केला जाईल पण तुम्हाला परीक्षा शुल्क वापस मिळणार नाही. तुमचा जो अर्ज त्या ठिकाणी कॅन्सल होऊन जाईल पण तुम्हाला कुठल्याही प्रकारचं परीक्षा शुल्क वापस मिळणार नाही. आणि जर तुम्हाला पुन्हा अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला पुन्हा परीक्षा शुल्क त्या ठिकाणी भरावे लागेल. समजा एका ठिकाणचा अर्ज कॅन्सल करून दुसऱ्या ठिकाणी जर अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला पुन्हा परीक्षा शुल्क भरावे लागेल. जर तुम्हाला अर्ज कॅन्सल करायचा असेल तुम्ही या पद्धतीने अर्ज कॅन्सल करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.